मिरजेत गोरक्षकांनी पाठलाग करून वाहन पकडून कत्तलीसाठी नेणाऱ्या 40 वासरांची सुटका केली. निर्दयतेनं वाहतूक झाल्याने 2 वासरांचा मृत्यू. मिरज पंढरपूर रस्त्याला शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्ष समितीच्या कार्यकर्त्यांनी सापळा रचून पिकअप वाहन पकडून त्यामध्ये निर्दयीपणे वाहतूक करणाऱ्या 40 वासरांची सुखरूप सुटका केली आहे, तर 2 वासरे मृत आढळून आली. मिरज पंढरपूर रस्त्यावरून पिकअप वाहनातून या वासरांची कत्तलीसाठी वाहतूक केली जात होती. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे विनायक माईनकर व त्यांच्या सहकाऱ्यांनी पाठलाग करून वाहन बापूजी साळुंखे कॉलेज येथे पकडले. यामध्ये गायींची 42 वासरे निर्दयीपणे भरण्यात आली. या घटनेची माहिती मिरज शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर यांना मिळाल्यानंतर त्यांनी वाहनासोबत वासरे ताब्यात घेऊन वाहन चालकाला ताब्यात घेतलंय. वाहन चालक सुमित ज्ञानेश्वर ठोंबरे आणि संस्कार संदीप माने दोघे राहणार कवठे महांकाळ यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. हे पिकअप वाहन बाजीराव चंदनशिवे यांच्या मालकीचीही पिकअप वाहन आहे. याबाबत अधिक माहिती शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्षक समितीचे विनायक माईनकर यांनी दिली आहे.
7 जूनला बकरीद येत्या. बकरीदच्या पार्श्वभूमीवर श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्षा समितीच्या कार्यकर्त्यांकडून दरवर्षी आपण गायी आणि बैल कापायला जाऊ नयेत यासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न करत असतोय. तसंच आज आपल्याला रात्री एक बातमी समजली होती की MS 10 AQ 7226 या गाडीतून गायींची वासरं येणार आहेत कतलीसाठी, अशी आम्हाला बातमी समजली होती. त्यासाठी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्षा समितीचे कार्यकर्ते पंढरपूर रस्त्याला वाट बघत बसले होते गाडी केव्हा येत्या. आता गाडी ही नंबर प्लेट न लावता गाडी समोरून आली आणि तीच गाडी आम्हाला MS 10 AQ 7226 ही गाडी वासरांनी भरलेली गाडी आम्हाला पहाटे 4:30च्या सुमारास डी मार्ट पासून आम्ही पाठलाग करत सगळे कार्यकर्ते SS कॉलेजपर्यंत आम्ही आलो होतो. SS कॉलेजपाशी आल्यानंतर ती गाडी थांबली. त्या गाडीनं वाटेत जाताना बऱ्याच जणांना म्हणजे ओव्हरटेक करून धडकसुद्धा दिलेली आहे. बऱ्याच गाड्यांचं नुकसान पण झालेलं आहे. आणि गाडी उघडून बघितली असता गाडीमध्ये निर्दयतेनं 42 वासरं तोंडाला चिकटपट्ट्या बांधून टाकलेल्या अवस्थेत दोन टप्प्यामध्ये, वरच्या टप्प्यात एक 20 वासरं, खाली एक 20-25 वासरं अशी निर्दयतेनं आम्हाला वासरं बांधून टाकलेली आढळली. त्यातल्या 2 वासरांचे प्राण गेलेलेच होते. एका वासराचा तर चक्क गळाच कापून टाकलेला आहे. आणि गाडी पकडल्यानंतर मिरजेच्या पोलीस निरीक्षकांना लगेच आम्ही फोन केला. लगेच रासकर साहेबांनी त्यांचं पथक जे सध्या आपल्याला मिरजेत गोहत्या होऊ नये यासाठी एक 4 पोलीस आणि एक कॉन्स्टेबल नेमलेला आहे आणि ते पथक लगेच तिथं हजर झालं आणि गाडीचा ताबा घेतलेला आहे आणि 2 आरोपींना पकडलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गाडीवर नंबर प्लेट नव्हतीच, नंबर प्लेट काढून आत ठेवलेली आहे आणि त्याच्यावर पुढची कारवाई आता पोलीस करतायत. मिरजेतल्या सर्व हिंदू बांधवांना आणि धर्मप्रेमींना, धर्माचं काम करणाऱ्या सगळ्यांना विनंती आहे की बकरीच्या पार्श्वभूमीवर मिरजेमध्ये गाय आणि बैलांची भरपूर कत्तल होते. ते थांबायचं असेल तर आपण सगळ्यांनी जागरूकतेनं या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आता रात्री सध्या आपल्याला मिरज पंढरपूर रस्त्याला किंवा म्हैसाळमधून म्हैसाळकडे जाणारा रस्ता, मिरजेकडे येणारा रस्ता, गोटेमांकावरून पंढरपूरहून येणारा रस्ता, बऱ्याच ठिकाणांकडून सध्या गायींची ने आण चालू आहे. त्यामध्ये काही जनावरं ही खास करून कापायसाठीच मिरजेत येत असतात बकरीच्या निमित्तानं आणि सगळ्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे. आणि कालपासून आपण सर्व गोरक्षकांनी आणि गोप्रेमींनी गस्त घालायला सुरुवात केलेली आहे. पोलिसांनी एक पथक नेमून दिलेलं आहे. पोलीस पण सगळ्या गाड्यांची तपासणी करूनच सोडत आहेत.
Bureau report, SBN Marathi, Miraj.